नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं स्वागत. सिंधू महाविद्यालयाच्या परमिंदर कौर बट्टरचा विद्यापीठात द्वितीय क्रमांक. फॅशन डिझाईन विभागाचा गौरव. यशाची परंपरा राखत विद्यापीठातून महाविद्यालयाची उज्ज्वल कामगिरी. देगलूर येथील सिंधू महाविद्यालयाच्या फॅशन डिझाईन विभागातील डॉक्टर परमिंदर कौर बलबीर सिंग हिने स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या पदवी परीक्षेत द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या देदीप्यमान यशामुळे महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सिंधू महाविद्यालयाने गेल्या अनेक वर्षापासून यशाची परंपरा कायम राखत यंदाही विद्यापीठात आपला ठसा उमटवला आहे. महाविद्यालयातील परमिंदर कौर या विद्यार्थिनीनं द्वितीय क्रमांक मिळवत गौरवशाली यशाची परंपरा कायम ठेवली आहे. तिच्या यशामागे तिची चिकाटी, सातत्यपूर्ण मेहनत आणि विभागातील प्राध्यापकांचं कुशल मार्गदर्शन आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल संस्थेचे अध्यक्ष गजाननराव पामपटवार, सचिव अंजलीताई पामपटवार, सहसचिव अशोक दाचावार, प्राचार्य गणेश जाधव, उपप्राचार्य मिलिंद राजूरकर, विभाग प्रमुख प्राध्यापिका अनुराधा गंधारे, तसेच प्राध्यापक अभिनंदन सीताफुले, प्राध्यापक डॉक्टर सुनील वाघमारे, प्राध्यापक भीमराव दिपके, प्राध्यापक मारुती सोनकांबळे, प्राध्यापिका सपना बुन्नावार, प्राध्यापक बाबू टेकाळे, प्राध्यापिका मनीषा बोंतापल्ले, प्राध्यापक मिलिंद वाघमारे, गजानन महाजन व मनीषा कळसकर यांनी विद्यार्थिनीचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विद्यापीठ स्तरावर मिळवलेलं हे यश संपूर्ण विभागासाठी अभिमानास्पद असून भविष्यातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. अंकुश तलवारेसह मी गोविंद अंभोरे, Mind Light media.